निसंतान दाम्पत्यांच्या आयुष्यात आनंदाचा प्रकाश टाकणाऱ्या taste tube baby, I V F आणि सरोगसी या तंत्रज्ञानाने आधुनिक विज्ञानात चमत्कार घडवले आहेत. मात्र आपण पुराणांमध्ये वाचतो त्या अद्भुत कथांमध्ये असा भास होतो की त्या काळातील विज्ञान आजच्या आधुनिक विज्ञानापेक्षा कितीतरी पुढे होते. या कथा फक्त आश्चर्यचकितच करत नाही, तर मानवी कल्पनेच्या पलीकडे नेऊन ठेवतात. चला तर मग पुराणातील या अद्भुत कथा उलगडून पाहूया. रामायणातील ही कथा आपल्याला साक्षात्कार घडवते की निसर्गाची कृती किती अद्भुत असते. लंका जळाल्यानंतर हनुमानजींनी आपल्या शेपटाला लागलेली आग शांत करण्यासाठी समुद्रात उडी घेतली. समुद्राच्या लाटांमध्ये त्यांचा घाम पडला. त्या घामाला एक माशाने प्यायले आणि त्या माशाच्या गर्भात एका नव्या जीवनाचा अंकुर फुटला, मकरध्वजाचा. या कथेने विज्ञानाच्या नैसर्गिक प्रक्रियेवर प्रश्न उभे केले. देवी भागवत पुराणात सृष्टीच्या प्रारंभाची कथा आहे. ब्रह्मदेवांच्या कानातून गळालेला मैल ही केवळ घाण नव्हती, तर ती नव्या जीवनाचा बीज होती. याच मैलातून मधु आणि कैटभ या दोन असुरांचा जन्म झाला. या कथेतून मानवी शरीराच्या नैसर्गिक प्रक्रियेची गूढता समजते. ऋग्वेदात आलेली कथा अद्भुत आहे. सूर्यदेवाच्या तापामुळे त्यांची पत्नी संज्ञा दुखी होती. ती पृथ्वीवर अश्वाचा रूप घेऊन राहू लागली. सूर्यदेवाने तिला शोधून तिच्या अश्वरूपातून पुत्रसंततीला जन्म दिला, ज्यांना अश्विनी कुमार म्हटले जाते. या कथेतून प्रेम, शोध आणि तांत्रिक प्रक्रियेचा संगम दिसतो. महाभारतातील ही कथा शास्त्रीय संशोधनासाठी आव्हान देते. गांधारीच्या गर्भातून जन्मलेल्या मांसाच्या गोळ्याचे शंभर भाग करून ते मडक्यात ठेवले गेले आणि त्यातून शंभर कौरवांचा जन्म झाला. हा प्रकार विज्ञानाच्या भविष्यावर नवा प्रकाश टाकतो. सत्यवतीची कथा तर विलक्षण आहे. राजा सुधन्वाचे वीर्य एका पक्षाच्या चोचीतून नदीत पडले, जिथे माशाने ते गिळले. त्या माशाच्या गर्भातून सत्यवतीचा जन्म झाला. निसर्गाची ही रहस्यमय प्रक्रिया मानवी सृष्टीच्या पलीकडची वाटते. दशरथ राजांच्या यज्ञात देवाने खिरीचा एक वाटा दिला, ज्यामुळे त्यांच्या तीन पत्नी गर्भवती झाल्या आणि राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांचा जन्म झाला. काही कथांनुसार ही खीर अंजनीच्या हातात पडली आणि तिच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला. या कथेने विज्ञान आणि भक्तीचा संगम साधला आहे. पुराणातील या कथा मानवी सर्जनशीलतेचा कळस आहे.
त्या काळातील विज्ञान आणि कल्पनेचा मेळ आजच्या विज्ञानालाही दिशा देणारा आहे. या कथांमध्ये मानवी जीवनाच्या गूढतेची आणि निसर्गाच्या सामर्थ्याची झलक आहे. तुम्हाला या अद्भुत कथांनी आश्चर्यचकित केले असेल तर नक्कीच या पुराणकथांवर मनन करा. कदाचित यामध्ये भविष्याचे बीज दडलेले असेल.